बारामतीमध्ये Yugendra Pawar आघाडीवरती आहेत.
Yugendra pawar.
सगळ्यात महत्वाची बातमी सुहास, बारामतीमध्ये युगेंद्र पवारांनी आघाडी घेतलेली आहे.
अगदी. तू मगाशीच म्हटली स्नेहा की बारामतीमध्ये फक्त आपल्याला Yugendra pawar आणि अजित पवार अशी लढत बघून चालणार नाहीये, तर युगेंद्र पवारांच्या मागे शरद पवार आहेत आणि शरद पवारांनी प्रचारामध्ये अत्यंत जोरदार प्रचार हा युगेंद्र पवारांसाठी केलाय आणि मला असं वाटतं की ही एक गुड साईन म्हणून त्याच्याकडे बघता येतं. युगेंद्र पवारांच्या दृष्टीनं जर आपण बघितलं पोस्टल काउंटिंगमध्ये Yugendra pawar हे बारामतीमधनं आघाडीवर असल्याचं चित्र आहे. नेहा, म्हणजे एकूण आत्ता जे कल येत आहेत या कलांवरनं काही ठरू शकत नाही, पण नेहा एक चित्र बदलतंय बरं का. महायुती आता आघाडीवर नऊनी असण्याचं, म्हणजे आतापर्यंत महाविकास आघाडी ही पोस्टल काउंटिंगमध्ये आघाडीवर होती, पण आता महायुती आघाडीवर जात असल्याचं चित्र आहे.
निश्चितच निश्चितच
महायुतीला नऊ मतांनी ती आघाडीवर आहे, ते महाविकास आघाडी ही सहा मतांनी आघाडीवर आहे. नेहा.
निश्चितच. आणि माळशिरसमध्ये उत्तमराव जानकर जे आहेत ते आघाडीवरती दिसत आहेत. शरदचंद्र पवार पक्षाचे उत्तमराव जानकर जे आहेत ते आघाडीवरती माळशिरसमध्ये दिसून येतात. माळशिरसमध्ये त्यांच्या विरोधामध्ये राम सातपुते आहेत. सोलापूर लोकसभाची आहे ती प्रणिती शिंदेविरोधात ज्यांना पराभव स्वीकारावा लागला ते राम सातपुते आहेत. राम सातपुते कुठेतरी पिछाडीवरती आहेत. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे असलेले अब्दुल सत्तार जे आहेत ते आघाडीवरती दिसत आहेत. मंत्री होते अब्दुल सत्तार, अनेकदा वेगवेगळ्या वादांमध्ये अडकले होते, मात्र पुन्हा एकदा आपली आघाडी जी आहे ती राखण्यामध्ये कुठेतरी अब्दुल सत्तारांना यश आलंय असं म्हणायला हरकत नाही.
होय.